म्हणजे हाय, माझे नाव निवांत. निवांत नाही हा. मला ना मस्ती करायला, धडपडायला, चुळबुळ करायला खूप आवडते. म्हणून तर घरातली मोठी माणसं मला नेहमी म्हणतात, अरे निवांत राहा रे जरा निवांत. हा, तर याच मोठ्या माणसांविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. मोठमोठ्या माणसांना ना छोटी छोटी गणित अजिबात सोडवता येत नाही. म्हणजे मोठी माणसं छोटी गणित सोडवतात, पण त्याचं उत्तर बरोबर नसतं, इतकंच. मग हे ऐकल्यावर तुम्ही म्हणाल, तुला कसं माहित रे निवांत, तू तर एवढासा इयत्ता पहिलीतला. हा, तर अगदी बरोबर. आज मी तुम्हाला हेच सांगणार आहे. अहो, अगदी खराखुरा घडलेला प्रसंग आहे हा. मग ऐका आणि ठरवा. काल आमच्याकडे आली रेखा मावशी. मावशी म्हणाली, न्यू, मी तुला एक गणित घालू बघ, त्याचं उत्तर जर तू बरोबर दिलंस ना तर मी तुला एक गंमत जम्मत आहे, एक चौक बक्षीस देईन. बोल. मी थोडा वेळ विचार करून म्हणालो, बरे बरे, गणित सांग. मावशी सुद्धा तयार. ती म्हणाली, आ कसं काय रे? मी म्हणालो, अगं तीन चॉकलेट पोटात आणि दोन चॉकलेट हातात, मग झाली की नाही पाच? असं मी म्हणतात मावशी खिखी करत हसली. ती म्हणाली, अरे खाल्लेली चॉकलेट मोजायची नव्हती म्हणून तुझं उत्तर चूक चूक चूक. मग मी चिडलो आणि रागातच म्हणालो, कसं काय ग चूक? तू म्हणालीस तुझ्याकडे किती चॉकलेट शिल्लक राहिली, मग खाल्लेली चॉकलेट माझ्याकडेच राहणार की कुठे दुसऱ्याकडे जाणार? सांग ना सांग. मावशीला काही बरोबर उत्तर देता झालं नाही. ती थोडा वेळ विचार करून म्हणाली, बरे बरे, आता मी तुला एक सोपं गणित घालते, त्याचं उत्तर बरोबर दिलंस तर. मी मावशी असं म्हणतात मी ओरडलो, हो गणित सांग. मावशी म्हणाली, एक मी तुला पाच फणस दिली, त्यातली तू तीन फणस खाल्लीस तर तुझ्याकडे किती फणस शिल्लक राहिली? हा, खाल्लेली फणस अजिबात मोजायची नाही हा, आधीच सांगून ठेवते. मी म्हणालो, बरे बरे. मावशी म्हणाली, मी चटकन पटकन म्हणालो, पाच पाच पाच. माझं उत्तर ऐकताच मावशीला जरा गरगरलं. तिने क्षणभर दोन्ही हातांनी डोकं गच्च धरून म्हणाली, आ कसं काय रे? मी म्हणाले मी म्हणालो, अगं आम्ही लहान मुलं एक सोबत पाच फणस खात, तीन फणस खातच नाही, म्हणून मी तीन फणस खाल्ले नाही. मी तीन फणस खाल्ले नाही म्हणून मी ते मोजले नाही, म्हणजे उत्तर पाच पाच पाच. बक्षीस दे लवकर, मी करतो नाच नाच नाच. माझं उत्तर ऐकताच मावशी गांगरली, गडबडली, थोडीशी घाबरली आणि मटकन खाली बसली. मी तिला धीर देत म्हणालो, अगं असं काय करतेस, थांब मी तुला एक कोड घालतो, त्याचं उत्तर बरोबर देशील? मावशीने कशी बशी मान डोलवली. मी अ सांग बघ, असं कोण आहे ज्याला सहा पाय, चार डोळे, दोन हात आणि एक शेपटी आहे? मी असं म्हणतात मावशी भीतीने थरथरली. तिने दोन्ही हातांनी क्षणभर डोकं गच्च धरलं.
ती चाचरी मावशी चाचरत म्हणाली, ई मला नाही बाई माहीत, हे काय विचित्र, सहा पाय, चार डोळे, दोन हात आणि एक शेपटी. ई मला नाही बाई असे चित्र विचित्र प्राणी माहीत माहीत. शारलेली मावशी पाहत मी म्हणालो, अगं मावशी, हे प्राणी तुझ्या ओळखीचेच आहेत. पण मावशीला काही कळलंच नाही. मग मी समजुतीच्या सुरीत म्हणालो, अगं मावशी, सहा पाय, चार डोळे, दोन हात आणि एक शेपटी असं कोण म्हणजे घोड्यावर बसलेला माणूस. काय कशी जिरवली. मी असं म्हणताच जमिनीवर बसलेली मावशी टुणकन घोड्यासारखी उभी राहिली. माझी पाठ थोपटत ती म्हणाली, वा वा, तुझं कोड एकदम सही. तुझ्या या कोडाचं उत्तर मला आयुष्यात देता आलं नसतं. अगदी घोड्यावर बसली असती तरी सुद्धा. मी असं पटकन म्हणतात मावशी खी खी करत असली. मी लाडात येऊन म्हणालो, मावशी मावशी, तुला आणखी एक कोड घालू? मावशी म्हणाली, नको नको, आज इतकंच पुरे, मी तुझ्यावर खुश आहे. काय झालं असेल म्हणून मी मोठमोठ्या माणसांना छोटी छोटी कोडं अजिबात घालत नाही, उगा त्यांचा फणस व्हायला नको. धन्यवाद.